करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
radhanagari तालुक्यातील rashiwade येथील ग्रामदैवत बिरदेव देवाचा जन्मकाळ सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. पहाटे अभिषेक घालण्यात आला, त्यानंतर आरती करण्यात आली. बिरोबाच्या नावानं चांगभलच्या गजरात भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. बिरदेव देवालयाचा जन्मकाळ सोहळ्यानिमित्त शर्यत शौकीन ग्रुपच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. RKNEWS प्रतिनिधी rashiwade.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.